नमस्कार मंडळी, garagemarathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जे स्क्रीनवर पाहत आहात ती आहे cruiser BS3 first variant, first generation, जे की 2010च्या आसपास लॉन्च झाली होती गाडी. एकदम लो मेंटेनन्स आणि गावाकडे सर्वात जास्त पसंत केली जाणारी गाडी आहे मित्रांनो. लॉंग टर्मचे भाडे असो वा लगन सराई असो, कुठल्याही परिस्थितीमध्ये फिट होणारी गाडी म्हणजे आहे cruiser. या गाडीमध्ये ना ACचा खर्च, सिम्पल डोअर पॅड आणि सेन्सरलेस गाडी होती मित्रांनो ही. याच्यामुळे ही गाडी फार गावाकडे पॉप्युलर झाली. लो मेंटेनन्स असल्यामुळे गाडीची लोकप्रियता फार वाढलेली होती. आता ह्याच्यामध्ये कंपनीने काही बदल करून नंतर cruiser, cruiser डिलक्स आणि तुफान आणि तुफान डिलक्स या गाड्या लॉन्च केल्या. कंपनीने हे मॉडेल्स मार्केटमध्ये आणले. याच्यानंतर कंपनीच्या सेल्सवर फार फरक पडला. या गाड्यांच्या विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर घट झालेली आढळून आली. त्याच्यामागचे कारण हे होते की ही गाडी सर्वात जास्त ग्रामीण भागामध्ये विकली जात होती संपूर्ण भारतामध्ये. पण नवीन आलेल्या cruiser चं डिझाईन काही लोकांच्या मनात असे उतरले नव्हते, त्याच्यामुळं त्या गाडीची विक्री फार कमी होऊ लागली भावांनो. जसं की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, या गाडीमध्ये कंपनीने मेजर चेंजेस केले. जसं की पूर्ण इंटेरियर आणि एक्सटेरियर दोन्हीमध्ये सुद्धा तुम्ही बदल क्लिअरली पाहू शकता. झालेल्या बदलांमुळे गाडीच्या मेंटेनन्स कॉस्टमध्ये वाढ झाली. हेडलाईटपासून ते टेललाईटपर्यंत आणि मीटरपासून ते सीटपर्यंत या गाडीचे जे पार्ट होते त्याची किंमत प्रिव्हियस मॉडेलपेक्षा जास्त होती. तर मित्रांनो, कंटिन्युअसली रुरल एरियामध्ये या गाडीचा वापर झाल्यानंतर असे निदर्शनास आलं की ही गाडी जर कंटिन्यू खराब रोडला वापरली तर हिच्यामध्ये प्रॉब्लेम्स दिसून यावं लागले होते, जसे की हेडलाईट लूज होणे. आता ही या दोन्ही गाड्यांमध्ये तुम्ही क्लिअरली फरक पाहू शकता. कुठलीही गाडी तुम्हाला जास्त जॅमजूम वाटते. अर्थातच प्रिव्हियस जे मॉडेल होतं ते मजबूत गाडी म्हणून त्याची एक वेगळीच ओळख आहे भावांनो. ही गाडी कशी शहरातील कस्टमर्सला टार्गेट करून बनवण्यात आली होती, त्याच्यामुळे या गाडीमध्ये फीचर्सही त्या प्रकारचे देण्यात आले. दिले नाही त्याच्यापेक्षा दुप्पट गाडीची किंमत वाढवली. याच्यामध्ये तुम्हाला डिजिटल मीटर देण्यात आले मित्रांनो. जसं की सेंटरमध्ये तुम्ही पाहताय सेंट्रल कन्सोल आणि पॉवर विंडो गाडीमध्ये ॲड करण्यात आल्या. आणि जे आपले दरवाजाचे डोअर पॅड्स असते त्याच्यावरती थोडंसं बोटल होल्डर वगैरे अशा थोड्याफार नॉर्मल चेंजेस करून गाडीची किंमत भावांनो दुपटीनेच वाढवण्यात आली. अगदी दुपटीने किंमत वाढवली म्हणजे 11-11.5 लाखापासून स्टार्ट होत होती ते 13.5 लाखापर्यंत या सेकंड जनरेशन मॉडेलची किंमत होती. जसं की तुम्ही गाडीच्या इंटेरियरमध्ये पाहू शकता, सीटमध्ये थोडेसे जास्त कुशन असलेले सीट्स त्यांनी दिले, पण ह्याचा प्रभाव गाडीच्या सेल्सवर पडला भावांनो. आता पहिल्या गाडीपेक्षा दुप्पट किंमत मोजून गाडी धंद्यासाठी कोण घेणार हो? गाडी धंदा एवढा आता पहिल्यासारखा जामजूम राहिलेला नव्हता, त्यामुळे या गाडीकडे लोकांनी पाठ फिरवली होती. बाहेरूनच बदल करण्यात आलेला होता भावांनो. इंजिन पॉवर वगैरे सगळं काही सेम होतं. जसं की प्रिव्हियस मॉडेलमध्ये 90 HPची पॉवर ते पण देत होतं, ही पण 90 HPचीच गाडी आहे. या सिटी लाईन ही तर cruiser चा विषयच संपला भावांनो. याच्यानंतर cruiser चं नाव सिटी लाईन ठेवण्यात आलं आणि ह्याच्यामध्ये फ्रंट फेसिंग सीट्स कंपनीने तुम्हाला प्रोव्हाइड केले.
गाडी बाकी सेकंड जनरेशन cruiser सारखीच होती, फक्त हिचं नाव चेंज करून फ्रंट फेसिंग सीट करण्यात आले आणि ह्याच्यामध्ये थोडेसे अजून ॲडिशनल फीचर आणि नॉर्मल चेंजेस केले, जसे की टायर साईज वगैरे त्यांनी पहिल्यापेक्षा लहान केली. असे काही चेंजेस करून भावांनो ह्या गाडीची किंमत जवळपास अजून त्यांनी 4 ते 5 लाख वाढवली. म्हणजे सुरुवाती किंमत 17.5 लाख रुपये या गाडीची झालेली होती आता, आणि ऑन रोड गाडी जवळपास तुम्हाला 18 लाखांहून पार जात होती. तर हेच काही कारण होते ज्याच्यामुळे भावांनो या गाडीची किंमत सेकंड हँड मार्केटमध्ये वाढलेली आहे.